नमस्कार सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपण अद्यापही हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपण Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील दररोजचे कांदा बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घरबसल्या बघता येईल. चला, आज महाराष्ट्रात कुठल्या मार्केटला कांद्याला किती बाजारभाव मिळत आहे हे आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. कांदा आठशे ते तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सध्या मार्केट कांद्याचं सुरू आहे. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याला आठशे ते तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे दर मिळाला आहे. यामध्ये कांद्याला कोल्हापूरमध्ये किमान आठशे ते कमाल एकतीसशे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तर सर्वसाधारण बाजारभाव कोल्हापूरमध्ये होता दोन हजार रुपये प्रति क्विंटल. अकोल्यामध्ये का कांद्याला किमान पंधराशे ते कमाल तीन हजार चारशे रुपये याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तर सर्वसाधारण बाजारभाव होता दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. लासलगावमध्ये कांद्याला कमीत कमी एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दोन हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तर सर्वसाधारण बाजारभाव होता दोन हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुण्यामध्ये कांद्याला एक हजार रुपये हा सर्वात कमी बाजारभाव मिळाला, तर तीन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे सर्वाधिक बाजारभाव मिळाला. सर्वसाधारण बाजारभाव पुणे येथे होता दोन हजार रुपये प्रति क्विंटल. नागपूरमध्ये कांद्याला कमीत कमी दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला, तर जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. सरासरी बाजारभाव सर्वसाधारण दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे होता. साताऱ्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त तीन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तर सर्वसाधारण बाजारभाव या ठिकाणी होता दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हे होते एकवीस जून दोन हजार चोवीसचे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव. आपणास हे हा व्हिडिओ आवडले असल्यास इतरांनाही शेअर करा व हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेतकरी बांधवांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.